Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया ओ आणि अम या अक्षरांवरून मुलांची अतिशय सुंदर नावे. या व्हिडिओमध्ये तुमचे नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा. पहिले नाव आहे अंशित, अंजित, अंशिन, ओनिश, ओनेर, ओमेश, अंबर, ओमांश, ओम, ओंकार, ओमी, अंतरिक्ष, अंशुमत, अंजुमन, अंशुमित, अंजनीश, अंजनेय, अंगराज, ओजस्विन, ओजस्वित, ओमकार, ओम श्रीकारा, अंकेश, अंचित, अंशुम, अंतिम, अंगद, अंकुर, अंजोर, अंशुमन, ओशिन, ओवियान, अंशु, अंबू, ओशी, ओनिक, अंगज, अंजस, अंजय, अंशल, ओमानंद, ओमदत्त, ओमकारनाथ, अंकित, अंश, अंशुल, अंकुश, अंशुक, अंगद, ओमिश, ओविन, ओमरजीत, ओमेश्वर, ओमप्रकाश. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.